बघूया आपण असे लुसलुशीत पराठे उपवासाचे कसे बनवायचे ते, सोबतच खस्ता अशी पुरी पण बघणार आहोत. नमस्कार, Swadgruh recipesमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आपण उपवासाची recipe बघणार आहोत आणि कमी साहित्यामध्ये अगदी खमंग चविष्ट अशी recipe तयार होईल आपली. तर मग आपल्या आजच्या recipe ला सुरुवात करूया आणि चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वात पहिले आपण हे साबुदाणा भाजून घेऊया. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे मी. आता आपण हे भाजून घेऊ आणि 10 मिनिट लागतील आपल्याला साबुदाणा परतून घ्यायसाठी. गॅस थोडा मोठाच करून भाजायचा आहे आणि रंग पण जास्त बदलू द्यायचा नाही. आता 10 मिनिट झालेले आहे, साबुदाणा आपला भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि साबुदाण्याला मस्त असं थंड करून घेऊया. साबुदाणा थंड होईपर्यंत आपण हे आलू खिसून घेऊया. आपल्याला आलू खिसून घ्यायचे आहेत कारण त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत, म्हणून आपण हे असे बारीक खिसून घेऊया. आपला साबुदाणा हे पूर्णपणे असा थंड झालेला आहे आणि थंड झाल्याशिवाय आपल्याला हे काढून घ्यायचा नाही, त्यामुळे काय होतं बारीक निघत नाही आणि भांड्याला पण चिटकून बसतो, म्हणून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेऊया आणि याचं बारीक असं पावडर करून घ्यायचं झालेलं आहे. बघा, असं बारीक पावडर करून घ्यायचं आपल्याला. आता एक मोठं ताट लागणार आहे आणि चाळणीमध्ये आपण हे पीठ गाळून घेऊया. चाळणीमध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नाही, पीठ असं मस्त झालेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये आपण आलू टाकून घेऊया, शेंगदाण्याचं पावडर घालून घेऊया आणि ठेचा घालून घेऊया. हे हिरव्या मिरचीचा न भाजता मी ठेचा करून घेतलेला आहे, थोडं याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही उपवासाला अद्रक खात असाल तर तुम्ही अद्रक पण याच्यामध्ये घालू शकता. कोथिंबीर घालून घेऊया. अगदी थोडी मी हे लाल मिरचीची भरड घालून घेत आहे. उपवासासाठी हे मीठ टाकून घेऊया. पाणी न घालता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आलूमध्येच आपण याला घट्ट अशी कणिक मळून घेऊया. मी इथं एका वाटीला 3 आलू वापरलेले आहेत. जर मोठे असले तर तुम्ही 2 घेतले तरी चालतील. आता हे थोडं घट्ट वाटत आहे मला, मी आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते. थोडं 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 करूनच आपण याच्यामध्ये पाणी घालूया. आता कणिक मी मळून घेतलेली आहे. आता आपण याला 10 मिनिट झाकून ठेवूया. त्यामुळे काय होते, आपला जो साबुदाणा आहे तो मस्त असा फुलून येतो. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण याला बघूया कसा झाला तो. थोडा कडक वाटत आहे म्हणून आता आपण पुन्हा थोडं पाणी टाकून घेऊया. आपल्याला कणिक ही अशी मस्त नरम करून घ्यायची आहे, त्यामुळे आपले पराठे खूप छान येतात.
अर्धी वाटी पाणी मला लागलेलं आहे. पावडर बारीक होतं त्यामुळे पाणी कमी लागलं. जर पावडर जाड असेल तर थोडं पाणी तुम्हाला जास्त पण लागू शकते. आता आपण एका पोळपाटावर हे पराठा लाटून घेऊया. त्यासाठी थोडी कणिक घेऊया. थोडं मी हे साबुदाण्याचं पीठ ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला हे कणिक अशी लावून घ्यायची आणि नंतर पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही भगरीचं पीठ किंवा याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ पण घालू शकता आणि लावायला पण घेऊ शकता. याला लाटून घेऊया. आम्ही लाटून घेतलेला आहे. साबुदाणा असल्यामुळे थोडे आपल्याला हे काठ आता ते थोडे तुटल्यासारखे दिसतात, पण तुम्हाला जर गोल करायचे असतील तर तुम्ही एखाद्या डब्याच्या झाकणाने मस्त आकार देऊ शकता याला. पण मी याचे काठ काढून घेणार नाही, मी हे असाच भाजून घेणार आहे. त्यावर मी टाकून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर थोडं तूप घालून घेऊया आणि आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे. आता आपण याला असं पलटून घेणार आहोत. मस्त असा नरम झालेला आहे आणि वरून पण आता याला तूप टाकून घेऊया. जर तुम्ही तेल लावलं तरी मस्त होतात. आहे. आता आपण याला काढून घेऊया. आपण पराठे झालेले आहेत. आता त्याच कणकेपासून आपण पुऱ्या पण बघणार आहोत कशा बनवायच्या ते. याची पुन्हा पण एकदा पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि त्याच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. लाटून घेतलेली आहे. आता मी याला पुऱ्या पाडून घेते याच्या. बघा, झाकणाच्या साहाय्याने किंवा मग असं डब्याच्या साहाय्याने तुम्ही अशा पुऱ्या पाडून घेऊ शकता. तुम्हाला जर मोठी साईज आवडत असेल तर तुम्ही मोठ्या झाकणाच्या साहाय्याने पाडून घेतल्या तरी मस्त होतात. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे पुऱ्या टाकून घेणार आहोत. तुम्ही आता येत्या navratri ला करून बघा आणि मला कमेंट करून कळवा कशा बनल्या ते. आणि फुललेल्या पण आहेत, रंग पण बदललेला आहे. आता काढून घेऊया. बस आपल्याला एवढाच रंग येऊ द्यायचा आहे पुऱ्याला. उपवासाचे पराठे सोबत पुऱ्या, दह्याची चटणी, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची चटणी. तुम्हाला आजची recipe कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा. जर recipe आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा आणि भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा. तुमच्यासाठी मी पुन्हा अशीच नवीन recipe घेऊन येईन. धन्यवाद.